पुन्हा एका विषयावर चर्चा करावी म्हटलं.
हम्म.
सर, मी काही पुस्तकं वाचली, त्यामध्ये जेव्हा बहुजनांचा इतिहास वाचत होतो
हम्म.
तेव्हा बळीराजाबद्दल वाचनात आलं.
हम्म.
बळीराजा हा बहुजनांचा नायक होता आणि जेव्हा भारतीय मनुष्य भारतीय उपखंडात प्रगती करत होता तेव्हा शेती, शेतीशी निगडीत व्यवसाय हे करत असताना जेव्हा परप्रांतीय देवांची आक्रमण झाली भारतावर
हम्म. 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 हम्म.
तेव्हा बळीराजाने विजय मिळवला आणि बळीराजानं भरपूर असा प्रदेश जिंकला.
हम्म. हम्म.
परंतु बळीराजाचे जे सरदार होते खंडोबा, मसोबा, शिदोबा, बिरोबा, ज्योतिबा, तर ही आज जी मराठ्यांची बहुजनांची ही कुलदैवत आहेत तीच बळीराजा तेच बळीराजांचे सरदार होते असं वाचनात आलं.
हम्म. हम्म. हम्म.
सर, यामागचं काय सत्य आहे, म्हणजे कसं तुम्ही स्पष्ट कराल हे सगळं?
पहिली गोष्ट अशी आहे की तुम्ही जे आता सांगितलं त्यातला अर्धा भाग बरोबर आहे की बळीराजा महानायक होता आणि त्याने पहिल्यांदाच कृषी क्रांती घडवली.
अच्छा. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे भारतामध्ये एक स्थिर समाज जीवन निर्माण व्हायला मदत झाली. परंतु त्यांचे सरदार होते वगैरे वगैरे ह्या ज्या आहेत या आपल्या अभिनिवेशी संकल्पना आहेत. खरं म्हणजे बिरोबा, खंडोबा, म्हसोबा हे सगळे त्या त्या प्रदेशातले त्या त्या प्रदेशातल्या भूमीची उपज लोकांच्या श्रद्धातून निर्माण झालेले ते लोकांमधूनच आलेले महान माणसं. त्यांचा आणि बळीराजाचा संबंध आहे. कारण कालरेखा पाहायला पाहिजे की बळीराजा कधी झाला, खंडोबा कधी झाला, विठ्ठल कधी झाला, याची कालरेखा पाहिल्याखेरीज या गोष्टींना तसा फारसा अर्थ राहत नाही. बळीराजा यातला सगळ्यात पहिला, परंतु त्याला देवत्व स्वरूप न मिळता तो सर्व कृषीवन संस्कृतीच्या काळजाचा श्वास झाला. तो त्याची मूर्ती कुणी पूजत नाही, त्याच्याकडे नवस कुणी मागत नाही, काही नाही काही नाही. हा बळीराजा कधी झाला तर ज्यावेळेस वैदिक लोक भारतात आलेलेही नव्हते अशा काळात बळीराजा झाला. वैदिक लोक भारतात ज्यावेळेस आले त्यावेळेस ऐतरीय ब्राह्मणमध्ये स्पष्ट लिहिले की मगध प्रांतामध्ये म्हणजे पूर्वेकडच्या भागामध्ये त्याला बालेय देश म्हटलं त्यांनी आणि तिथे बळीराजाचे वंशज राज्य करतायत. म्हणजे बळीराजा वैदिक लोक भारतात येण्याच्या आधीच होऊन गेला हे उघड आहे. परंतु तिसऱ्या चौथ्या शतकामध्ये पुराणकारांनी बळीराजाचं अपहरण करण्यासाठी, वैदिकीकरण करण्यासाठी खूप प्रयत्न केले, पण त्यांना ते जमलं नाही. मग त्यांनी काय केलं, विष्णू ही तशी ऋग्वेदातली दुय्यम देवता, म्हणजे उपेंद्र म्हणजे इंद्रापेक्षाही छोटा, त्याला त्यांनी पुढे आणलं आणि त्याची अवतार संकल्पना काढली. आणि मग वामन अवताराने काय केलं म्हणून दाखवलं की बळीराजाकडं, बळीराजा स्वर्गाच्या राजाला इंद्राला जिंकणार होता, त्याच्यामुळे इंद्राला भीती वाटली, तो विष्णूकडे गेला. मग विष्णूने वामन अवतार घेतला आणि बळीला पाताळात पाठवलं. तीन वरदानं मागून, तीन पावलात तीन पावलाचं वरदान मागितलं ना, त्या तीन पावलाच्या वरदानामध्ये बळीराजाला शेवटच्या पावलावर, तिसऱ्या पावलावर मस्तकावर ठेव म्हटला बळीराजा आणि त्याला पाताळात गाडलं. आता ही कथा जी निर्माण केली ही बहुजनांचा अपमान करणारी होती, बळीराजाचाही अपमान करण्याची होती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की जर वैदिक आले नव्हते, इथे आलेलेही नव्हते, आणि ज्यावेळेस विष्णू हा महत्वाचा देव बनलेलाही नव्हता आणि अवतार घेण्याचं काम प्रजापतीकडे होतं, विष्णूकडे नाही, अशा काळामध्ये जे भारतात आले त्यावेळेस जर बळीराजा आधीच होऊन गेला होता, त्याचे वंशज राज्य करत होते आणि त्याला बालेय देश नाव पडलेलं जर असेल तर ही पुराणात आलेली ही तीन पावलाचं वरदानाची कथा आणि बळीराजाला पाताळात गाडलं याची कथा ही धादांत खोटी आहे. ही बहुजनांचा अपमान करण्यासाठी निर्माण केली गेली आणि विष्णूचं महात्म्य सिद्ध करण्यासाठी की विष्णू एवढा महान होता की त्याने एका पुण्यशील राजाचं सुद्धा त्याने केवळ इंद्राचं पद जिंकेल म्हणून त्याला पाताळात पाठवून दिलं. आणि काही लोक म्हणतात दक्षिणेकडे पाठवलं, दक्षिणेकडचे लोक असं मानतात की केरळ प्रांत मध्ये बळीराजा आला आणि तिथे त्यांनी स्वतंत्र राज्य नंतर वसवलं वगैरे, अशा काही कल्पना आहेत. या पौराणिक कल्पना आहेत. या पौराणिक कल्पनांनी काय केलेलं आहे, जनमानसावर खूप राज्य केलेलं आहे. त्यातनं बहुजनी विद्वानही त्या हिच्यातनं सुटलेले नाही, त्याच्यामुळे ते अशा कल्पना काढत बसतात आणि विरोधासाठी विरोध म्हणून ही कल्पना आलेली आहे. प्रत्यक्षात बळीराजा खूप आधी झाला होता, वैदिकांचा परिचय होण्याचंही काही कारण नव्हतं. बळीराजा एवढा महान होता की त्याचं अपहरण करण्याचं किंवा त्याला अवमानित करून की बळीराजा आता संपला म्हणजे कृषी संस्कृती संपली असं दाखवण्यासाठी बळीराजासाठी ती कथा निर्माण केली.
हम्म.
या कथेतनं काय झालं, या कथेतनं विष्णूचं महात्म्य सिद्ध झालं.
हम्म.
परंतु तुला गंमत माहिती आहे, वामन अवतारावर म्हणजे सर्व अवतारांवर म्हणजे कूर्म अवतारावर पुराण आहे, पण परशुरामावर पुराण नाही.
हम्म. हम्म.
हा, तसंच वामन पुराण आहे ना, पण वामन पुराणामध्ये येणारी कथा ही अत्यंत विकृत स्वरूपात येते, असभ्य शब्दात येते.
हम्म.
आणि महाभारतात येणारी बळीराजाबद्दलची कथा तर बळीराजाचा अक्षरशः अपमान करणारी कथा आहे. ती कथा काय आहे तुला मी सांगतो.
हम्म.
त्या कथेत काय लिहिले महाभारतातल्या की
हम्म.
बळीराजाच्या काळामध्ये दीर्घतमस नावाचा एक ऋषी गंगेच्या काठावर राहत होता. त्या ऋषीने, तो ऋषी आंधळा, जन्मांध होता, परंतु कामपिसाट होता आणि दिसायला फार कुरूप होता. आणि तो त्या कामवासनेच्या भरामध्ये आश्रमातल्या स्त्रियांना कोणतीही स्त्री तो सोडत नसे. त्यामुळे तिला स्त्रिया रागावल्या, काळजीत पडल्या आणि शेवटी त्यांनी काय केलं, त्याला वेलीच्या दोऱ्यांनी बांधून त्याला गंगा नदीत फेकून दिलं. हा दीर्घतमस ऋषी म्हणजे ऋषी सुद्धा कसं म्हणायचं हा खरा प्रश्नच आहे. म्हणजे पापी वासनांध माणसाला सुद्धा लोक हे कसे महत्त्व देतात याचं हे वैदिक लोकांचं कुटील वैशिष्ट्य. तर हा दीर्घतमस वाहत वाहत गंगेच्या पात्रात येत होता आणि बळीराजा त्यावेळेस गंगा नदीमध्ये स्नानासाठी गेलेला होता पहाटेच्या वेळेस, आणि दीर्घतमस त्याला वाहत येताना दिसला. ही महाभारतातली कथा. आणि बळीराजाने त्याला वाचवलं आणि आपल्या प्रासादात नेलं. आणि काय म्हटलंय पुढं पुढं आता विकृतीचा कळस पहा. कळस असा आहे की सुदेष्णा म्हणून जी याची राणी होती बळीराजाची, तिचं नाव सुदेष्णा. आणि बळीराजाला पुत्र होत नाही म्हणून सांगितलं होतं, पुत्र होत नव्हते. मग बळीराजाने त्या दीर्घतमसला विनंती केली की तू माझ्या राणीशी संग कर आणि मला पुत्रोत्पत्ती करून दे. म्हणजे नियोग नावाची प्रथा असायची ना यांची वैदिकांची, तसाच काहीसा प्रकार. आणि विकृतीचा कळस असा की सुदेष्णा राणीपासून त्याने पाच पुत्रांना जन्म दिला. अशी कथा महाभारतात आहे. म्हणजे बळीराजाबद्दलच्या पुराणातल्या कथा, महाभारतातली कथा, म्हणजे याचा अर्थ काय आहे की काही करून बळीराजाला बदनाम करायचं होतं. बद बळीराजाची संतती बळीपासून झालेली नसून ती त्या दीर्घतमस नावाच्या कुरूप वासनांध आणि आंधळा अशा पुरुषाकडनं किंवा माणसाकडनं झाली असं त्यांना विकृतीने दाखवायचं होतं. हा बहुजनांचा खरं म्हणजे किंवा भारतीयांचा किंवा भारतीय हिंदूंचा हा घोर अपमान होता. या वैदिक धर्माच्या लोकांनी हे केवळ हिंदूंवर वर्चस्व वाढवण्यासाठी या अशा कल्पोपकल्पित कथा निर्माण केल्या आणि बळीराजाला बदनाम केलं. परंतु जरी त्यांनी बदनाम केलं असलं तरी सर्वसामान्य बहुजनांनी, कृषीवर संस्कृतींनी बळीराजाची जी एक प्रतिमा हजारो वर्ष मनात जपली ती मात्र उत्तरोत्तर वृद्धिंगतच होत गेलेली आहे. उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत, पूर्वेपासून पश्चिमेपर्यंत बळीराजाची कीर्ती आगाध आहे. आजही आपण दिवाळीला म्हणतो इडा पिडा टळो बळीचे राज्य येवो, कारण बळीचं राज्य हे न्यायाचं राज्य होतं, समानतेचं राज्य होतं. ते राज्य असं होतं की जिथे शेतकरी सुखी होता, कामकरी सुखी होता, पशुपालक सुखी होता. ते सुखाने उठवून राहिले की त्याची स्मृती ही भारतीय जनमानसाने आपल्या हृदयाशी, आपल्या काळजाशी जपून ठेवलेल्या आहेत आणि आजही बळीराजाचा सन्मान हा केला जातो. खरं म्हणजे बळी प्रतिपदा म्हणजे हा बळीचा दिवस. हा त्या दिवशी सांगितलं जातं की प्रत्यक्षात वामनाने बळीला गाडलं.
हम्म.
मग खरं म्हणजे आपल्या बहुजनांना हे समजायला पाहिजे, विद्वानांनाही समजायला पाहिजे की मग ती वामन प्रतिपदा व्हायला पाहिजे होती, बळी प्रतिपदा नाही. जर वामन एवढाच थोर होता, विष्णूचा अवतार, की ज्याने फार बळीला गाडून टाकलं, तर तो दिवस वामनाच्या नावाने व्हायला पाहिजे होता. तो झाला नाही, तो बळी प्रतिपदा याच नावाने राहिला. याचं कारण असं की विष्णूचं महत्व बहुजनांनी कधीही मान्य केलं नाही. महत्व मान्य कोणाचं केलं? फक्त बळीराजाचं केलं. म्हणून आपण इरा टळो बळीचे राज्य येवो असं आपण म्हणत असतो. मग या ज्या भाकड कथा आहेत, या पुराणकारांनी आणि वैदिक धर्मियांनी विकृतीने निर्माण केलेल्या, अक्षरशः विकृतच म्हणावं लागेल, दुसरा शब्दच नाहीये. या विकृतीला आपण डोक्यावर घेतो आणि आपण त्या कथा अजूनही खऱ्या मानायचा प्रयत्न करतो.
हम्म. हम्म.
या कथा धिक्कारल्या पाहिजेत. बळी प्रतिपदेला महात्मा बळीची यात्रा काढली पाहिजे, त्याच्या नावाने उत्सव साजरा केला पाहिजे, बळीची जाहीर पूजा केली पाहिजे, म्हणजे त्याचा एक उत्सव बनला पाहिजे. तो आता आपण घराघरात करतोच, आपण घराघरात करतोच, पण तो सार्वजनिकरित्या व्हायला पाहिजे बळी प्रतिपदा.
हम्म.
आणि तिथून नवीन वर्ष सुरू होतं, लक्षात घे, म्हणजे शेतकऱ्यांचं नवीन वर्ष सुरू होतं.
बर. हम्म.
म्हणजे जसं महाराष्ट्रामध्ये गौतमीपुत्र सातकर्णीच्या विजयामुळं गुढीपाडवा साजरा होतो, तसंच बळीराजाच्या स्मरणार्थ आपण बलिप्रतिपदा आजही साजरी करतो. आणि बलिप्रतिपदा जास्त प्राचीन आहे. तेव्हा वैदिकही भारतात आलेले नव्हते. वैदिक भारतात आले इसवी सन पूर्व बाराशे ते एक हजारच्या दरम्यान.
हम्म.
आणि त्यावेळेस जर मगध किंवा पूर्व प्रांतामध्ये बळीचे वंशज जर राज्य करत असतील, म्हणून त्याला बाले देश नाव मिळालं असेल, तर त्याच्याही आधी म्हणजे इसवी सन बाराशेच्याही सात आठशे वर्ष आधी महात्मा बळी झालेला असणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे जवळपास आपण इसवी सन पूर्व दोन हजार म्हणजे आजपासून साडेचार हजार वर्षाचा अंदाजे आपण काळ काढू शकतो. हा जो काळ आहे हा प्रदीर्घ आहे आणि या प्रदीर्घ काळामध्ये बळीने कुठे कुठे राज्य केलं, कोणते कोणते प्रांत जिंकले याला महत्व नाहीये. महत्व हे आहे की तो शेतकऱ्यांच्या, कामकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, स्त्रियांच्या, मुलांच्या जीवनाची एक सुखनैव काळजी घेणारा एक महान मानवतावादी सम्राट होता. म्हणून लोकांनी, भारतभरच्या लोकांनी त्याला आपला महात्मा मानलं आणि त्याच्या स्मरणार्थ ही बलिप्रतिपदा सुरू झाली. त्याच्या स्मरणार्थ तो वर्षाचा पहिला दिवस मानला जातो कृषी संस्कृतीच्या दृष्टीने.
हा जो भाग आहे हा अत्यंत महत्वाचा आहे, आपल्या सांस्कृतिक महत्वाचा आहे. बळीराजा म्हणजे भारतीय संस्कृतीचं एक मात्र प्रतीक आहे असं म्हटलं तरी चालू शकेल. महात्मा बळीचं स्मरण आपण अजून केलं पाहिजे. आणि या पुराणकारांनी म्हणजे या वैदिक धर्मीय लोकांनी दुसऱ्यांच्या धर्मात लुडबुड करून खोट्या कथा निर्माण केल्या याच्याबद्दल आज तर काही खटला दाखल करता येत नाही, परंतु बहुजन या कथाच झुगारू शकतात. वामन अवतार हा धादांत खोटा आहे, वामन अवताराचा काही संबंध नाही, कारण हे अवतार कल्पना आली इसवी सनाच्या चौथ्या शतकात गुप्त काळामध्ये. त्याच्या आधी अवतार संकल्पना जी होती ती फक्त तीन अवतारापुरती मर्यादित होती, मत्स्य अवतार, कुर्मा अवतार आणि वराह अवतार. आणि ते अवतार होते प्रजापतीचे, विष्णूचे नाहीत. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. नीट आपला इतिहास, सांस्कृतिक इतिहास जर नीट समजायचा असेल तर त्यांचं सुद्धा लेखन वाचावं लागतं, कारण त्यांनी काय काय लबाड्या केल्या. कारण महाभारतातली कथा किती जणांना माहिती आहे? नाही माहिती.
हम्म.
कुणी चर्चा त्याच्यावर फारशी केलेली म्हणजे केलेलीच नाही असं म्हटलं तरी चालू शकेल. की एका दीर्घतमस नावाच्या एका वैदिक ब्राह्मणाने, जो आंधळा होता, कुरूप होता, त्याच्यापासून बळीराजाने आपल्या बळीराजानेच पाठवलं, त्यात महाभारतात लिहिलंय, बळीराजानेच आपल्या राणीकडे त्या दीर्घतमसला पाठवलं. असल्या नीच कथा निर्माण केलेल्या आहेत, विकृत कथा निर्माण केल्या आहेत, त्यांचा निषेध करावा तेवढा थोडा आहे. या कथांना अक्षरशः गाळून टाकलं पाहिजे, वगळून टाकलं पाहिजे, जाळून टाकलं पाहिजे असं मला वाटतं.
सर, ही जी बहुजनांची कुलदैवत आहेत, जी आपण नावं घेतली, म्हसोबा, बिरोबा, शिदोबा, खंडोबा, ज्योतिबा, तर यांच्याबद्दल थोडं सांगाल का आपण?
प्रश्न असा आहे की प्रत्येक राज्य, प्रत्येक प्रांत, प्रत्येक प्रदेश याची स्वतःची एक संस्कृती असते. तशी महाराष्ट्राची ही स्वतःची संस्कृती आहे. तुम्ही जी नावं घेतली ती सगळी महाराष्ट्रातली आहेत. ओके, महाराष्ट्राने आसपासच्या म्हणजे आंध्र प्रदेश, कर्नाटक प्रदेश या भागातही प्रसिद्ध झालेली, कारण त्यावेळेस राज्य म्हणजे आज जी राजकीय आपण नकाशा बघतो तसे नकाशे पूर्वी नव्हते. राजा जेवढं आपलं राज्य वाढवेल तेवढा भाग त्याचा, त्याच्यामुळे त्याच्या सीमांचा, महाराष्ट्राच्या राज्याची सीमा कर्नाटकात होती, गुजरातमध्ये होती, आंध्र प्रदेशात होती, मध्य प्रदेशातही होती. आता ह्या प्रादेशिक संस्कृतीचं वैशिष्ट्य काय असतं की कुलदैवत ज्यावेळेस आपण शब्द वापरतो तो म्हणजे आपण आपल्या समाजाचा मूळ पुरुष या अर्थाने वापरतो.
हम्म.
खंडोबा, विठ्ठल, ज्योतिबा, म्हसोबा, बिरोबा आणि या ज्या आई पदांत किंवा माई पदांत किंवा अक्का पदांत जे आहेत, मायाक्का असेल, काळूबाई असेल, या आपल्या महान स्त्रिया एकेकाळी झालेले झालेल्या आणि त्या आपल्या प्रादेशिक आहेत.
रखुमाई. हा.
लक्षात घे, त्या प्रादेशिक आहेत.
हम्म हम्म.
लोकांनी या दैवतांची, कुलदैवतांची निर्मिती केली, त्यांच्यावर श्रद्धा ठेवली, ती श्रद्धेची वारी अजूनही चालूच आहे.
हम्म.
तो भाग तर जगजाहीरच आहे. त्यामुळं हे जे कुलदैवत आहे ते त्या प्रदेशातल्या जे लोक होते प्राचीन काळी, त्या लोकांनी त्यांच्यातले जे महान राजे झाले, कारण साम्राज्य नावाचा प्रकार भारतामध्ये नव्हता, अखंड भारत एकाच्याच छत्राखाली होता असं चित्र भारतात पूर्वी चंद्रगुप्त मौर्याच्या आधी कधीही नव्हतं. त्याच्यामुळे हा काहीतरी सांस्कृतिक समज निर्माण करून घेणं योग्य नाही.
हम्म, हम्म.
भारतीय सामाजिक इतिहास, संस्कृतीचा इतिहास आणि एक भाषेचा इतिहास हा जर आपण पाहिला तर तो इतिहास त्याला दुजोरा देत नाही. तो इतिहास आपल्याला स्वच्छ दृष्टीनेच पाहावा लागतो. केवळ आपला बळीराजाशी संबंध जोडायचा म्हणून कोणाचाही आपण संबंध जोडू शकतो, परंतु त्याला अर्थ नाही. महत्वाची गोष्ट ही आहे की बळीराजाला हे खंडोबा विठ्ठल मानत होते की नाही, ते मानत असणार, कारण ते तो त्यांच्याही पूर्वी होऊन गेलेला आहे महान सम्राट.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळे बळीराजाचं हे भावनिक नातं सगळ्यांचंच आहे. हे भावनिक दृष्ट्या जर पाहिलं आपण तर हे नातं भारतभरच्या सगळ्या राजांचं, म्हणजे केरळमधले राजे सुद्धा बळीचे वंशज आपल्याला मानतात अजूनही.
हम्म, हम्म.
म्हणजे राजघराणी जी होती, चौल असेल, पांडे असेल, हे बळीराजाचे वंशज स्वतःला मानतात. उत्तरेतही अनेक घराणी आहेत, ते बळीराजाला आपला पूर्वज मानतात. सारस्वत ब्राह्मण आहेत, ते सुद्धा बळीला आपला पूर्वज मानतात. म्हणजे बळीराजाचं महात्म्य, कारण हे नंतर कन्व्हर्ट झालेले म्हणजे धर्मांतरित झालेले ब्राह्मण, त्यामुळे ते काही मूळ श्रद्धा काही विसरू शकत नव्हते, हे विसरलेही नाही. फक्त या ज्या कथा जोडल्या त्या बळीराजाचं अवमूल्यन करण्याचा प्रयत्न केला आणि तो मात्र नक्कीच निषेधार्ह आहे. आणि आपल्या ज्या कुलदेवता आहेत या महाराष्ट्रातल्या, ही महाराष्ट्राची संस्कृती आहे, महाराष्ट्राची अखिल मराठी बांधवांची एक धार्मिक श्रद्धा आहे, ती त्यांची पारंपरिक आणि त्यांनी आपले पूर्वज पूजा ज्याला आपण म्हणतो आपण, की पूर्वजांचं आपण स्मरण करतो, त्याला देवत्व देतो, तसं देवत्व देवत्व दिलं गेलेलं आहे आणि त्या देवत्वामुळे त्यांची आजही पूजा होते, भविष्यातही होत राहील. घराघरात टाकही असतात आपापल्या कुलदैवतांचे प्रत्येक देव्हाऱ्यामध्ये. त्यामुळे त्यांचा जो फैलाव आहे तो धर्म संस्कृतीचा तो विलक्षण आहे आणि ती श्रद्धा आणि बळीराजा याचा आपण भावनिक संबंध लावू शकतो, पण त्याचं साम्राज्य होतं आणि हे त्यांचे सरदार होते असं जर काही म्हटलं तर ते मात्र ऐतिहासिकदृष्ट्या किंवा संस्कृतीच्या इतिहासाच्या दृष्टीने योग्य होणार नाही असं मला वाटतं.
अ, सर थोडंसं बळीराजांचे वंशज आणि पूर्वज त्यांच्याबद्दल सांगू शकाल का?
वंशजांबद्दल आता आंध्र सातवाहन हे बळीराजाचे वंशज, पौंड्र म्हणजे पांडुरंग, हं म्हणजे पांडुरंग विठ्ठल हा बळीराजाचा वंशज.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
पण बळीराजाच्या पूर्वजांबद्दल मात्र दुर्दैवाने माहिती उपलब्ध नाही ना पुराणात.
हम्म. हम्म. असं सांगितलं जातं की अ, हिरण्यकश्यपू, हिरण्याक्ष, अ, प्रल्हाद हे बळीराजाच्या पिढीतलीच म्हणजे त्यांचीच वंशावळ आहे असं.
हे पहा, आपला गैरसमज सगळ्यात मोठा काय होतो, आपल्याला वंश शोधायची फार हौस असते.
हम्म, हम्म.
अमुकचा वंशज असला तरच तो महान असं आपण गैरसमजाने मान्य करतो.
हम्म, हम्म.
शिवाजी महाराजांचा पराक्रम शिवाजी महाराजांच्या वंशजांनी केला का?
नाही केला. म्हणजे काही काही काळ चालला, नंतर तो तसा चालला नाही.
नाही केला. केला का? नाही केला. शिवाजी महाराजांनी एवढा शिवाजी महाराजांनी एवढी उंची नंतर कोणीही गाठलेली नाहीये.
हम्म, हम्म.
किंवा आपण यादव वंशात जरी घेतलं तर यादव वंशातही एक दोन दिल्लम, पाचवा दिल्लम वगैरे जर सोडले तर वंश ही संकल्पना बरं का ही भारतीयांना मारक ठरलेली आहे.
हम्म, हम्म. हम्म.
आणि अमुक राजवंशाचे होते म्हटलं की आपण त्याला आदराने बघतो, पण त्या आदराचे ते योग्यतेचे आहेत की नाही याची आपण खातरजमा करत नाही. तो वंशज आहे याचाच आपल्याला खूप अभिमान असतो. या भावनेतनं आपल्याला बाहेर पडायला पाहिजे. हिरण्यकश्यपू असेल किंवा दिवाळीतला जो सण असतो नरकासूर, नरकासूर असेल, नरकासूर झाला आसाममध्ये, नरकासुराने स्वतःचा वंश स्थापन केला.
हम्म.
आजही अनेक लोक तिथले नरकासुराचे वंशज स्वतःला मानतात, परंतु नरकासुराने बळीचा संबंध होता का? तर नाही, काही संबंध नव्हता.
हम्म, हम्म,
वैदिकांनी काय केलं, असुर कोणाला म्हटलं, ते आले अफगाणिस्तानमधनं, त्यांचा संघर्ष होता अहुर माझदा म्हणजे असुर संस्कृतीचे संघर्ष होता.
हम्म, हम्म.
ते भारतात आल्यानंतर त्यांनी त्यांच्या त्यांच्या विरोधी जे जे कोणी होते त्यांना असुर म्हटलं. तर असुर काही भारतातले नाही. असुर या शब्दाचा किंवा देव या शब्दाचाही भारताचा काडी इतका संबंध नाही.
हम्म, हम्म, हम्म.
या असुर ही संकल्पना का देव ही संकल्पना निर्माण कोणी केली? वैदिकांनी निर्माण केली.
हम्म.
वैदिकांनी काय केलं, जे त्यांच्या सोयीचे वाटले त्यांना देव म्हटलं आणि जे त्यांच्या कट्टर विरोधात होते, मग हे सगळे जे तू आता नावं जी घेतलीस म्हणजे खुद्द बळीराजा असेल किंवा हिरण्यकश्यप असेल, हिरण्याक्ष असेल,
हम्म, हम्म.
हे सगळे जे असुर होते, हे असुर नाव त्यांना कोणी दिलं?
हे वैदिकांनी दिलं. ते असुर नव्हते, ते इथले भारतातले महापराक्रमी सम्राट होते आणि त्यांनी त्यांनी आपापल्या काळामध्ये महान कार्य केलं. आणि त्यांचं बदनामी करण्यासाठी विष्णूला जे अवतार घ्यायला लावलेत, बघ सुरुवातीचे अवतार हे हिरण्याक्षला मारण्यासाठी, हिरण्यकश्यपूला मारण्यासाठी, म्हणजे हे हत्यारे आहेत, हे खुनी आहे. यांनी या काल्पनिक कथा निर्माण केल्या आणि हे दाखवायचं की आम्ही खून करू शकतो म्हणजे आम्ही किती महान असलो पाहिजे. हे कधीही महान नव्हते, कारण हे हिरण्यकश्यपू कश्यपू हिरण्याक्ष झाले त्या काळात वैदिक लोकांना वेद सुद्धा लिहायला सुरुवात झालेली नव्हती. त्यामुळे वैदिकांचा काही संबंध नाही, विष्णूचा काही संबंध नाही. ही अवतार संकल्पना अत्यंत धादांत, भ्रामक आणि खोटारडी कल्पना आहे. ती इसवी सनाच्या चौथ्या शतकात निर्माण झालेली आहे. यांनी भगवान बुद्धालाही दहावा अवतार बनवलंच होतं ना. म्हणजे यांनी जे जे आपल्या विरोधी आहेत त्यांना आपल्या गोटात खेचण्यासाठी त्यांनी सोपी युक्ती काढली, त्यांना विष्णूचा अवतार घोषित करून टाका. आता शिवाजी महाराजांनी विष्णूचा अवतार घोषित केले ना, म्हणजे यांची योग्यता. उद्या महात्मा गांधींनाही विष्णूचा अवतार घोषित करतील, आता नरेंद्र मोदीला तर केलेलंच आहे. म्हणजे यांची अवतार संकल्पना ही किंवा देव संकल्पना, असुर संकल्पना ही टोटली स्वार्थासाठी वापरलेली संकल्पना आहे. की भारतातली संकल्पना नाही, नव्हती, असू शकत नाही, कारण त्याचे एकही पुरावा नाहीये. हे असुर आणि देव हे सगळे अवेस्तामध्ये पाहायला मिळतात, जो इराणमध्ये निर्माण झाला, ऋग्वेदामध्ये पाहायला मिळतात, जो दक्षिण अफगाणिस्तानमध्ये निर्माण झाला, हा सगळा असा प्रकार आहे. त्याच्यामुळे कोणत्याही स्थितीमध्ये आपण सांस्कृतिक गोंधळ माजवतो असा विचार करून, सांस्कृतिक गोंधळ त्यापेक्षा कालरेखा पाहायला पाहिजे. कोण प्राचीन असेल, कोण नंतरचा असेल, याचा तर्काने, तर्कबुद्धीने, पुराव्याने विचार केला पाहिजे आणि मगच आपल्याला सांस्कृतिक आपलं दृश्य क्लिअर होईल. आणि एक लक्षात येईल, वैदिकांनी हिंदूंचा किंवा भारतीयांचा कधीही पराभव केलेला नव्हता. त्यांनी काही बळीला किंवा हिरण्यकश्यपूला किंवा याला मारण्याचा संबंध नव्हता. पण उलट हिरण्यकश्यपूचा मुलगा प्रल्हाद हा कसा विष्णू भक्त होता हे दाखवण्याची युक्ती त्यांनी काढली. कारण का त्यांना विष्णूचं महात्म्य वाढवायचं होतं. आणि विष्णूचं महात्म्य का वाढवायचं होतं? शिवशंकर हा भारतीय जनमानसाचा एक आराध्य दैवत असल्यामुळे शंकराला प्रतिस्पर्धी निर्माण करण्यासाठी हे विष्णूची संकल्पना पुढे आणली आणि अवतार संकल्पना पुढे आणली. कारण त्यांना त्यांच्याकडे एकही महान माणूस नाहीये, आजही नाही, विचार कर, वर्तमानात सुद्धा नाही. आजही जगामध्ये महात्मा गांधींमुळे लोक ओळखतात किंवा पूर्वीच्या काळातले बुद्ध महावीरांमुळे ओळखतात, शिवाजी महाराजांमुळे ओळखतात. ते काही वैदिकांचा त्यात एकाचाही संबंध नाही. मोदींनाही बाहेर जावं लागतं तर महात्मा गांधींसमोरच मस्तक टेकवावं लागतं, कारण ते सावरकरला पुढे आणू शकत नाहीत, गोळवलकर गुरुजीला पुढे आणू शकत नाहीत.
त्यांच्याकडे लायकीचा एकही लोकनेता, एकही विचारवंत, तत्ववेत्ता, साधू संत नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आपण हे वास्तव जर लक्षात घेतलं तर आपल्या लक्षात येईल की खरं म्हणजे जिंकतोय आपणच, उलट त्यांनाच आपल्या देवतांना स्वीकारावं लागलेलं आहे, त्यांच्याच देवतांचं, आपल्याच देवतांचं त्यांना पुजारी बनून पोट चालवावं लागलेलं आहे. म्हणजे जिंकलं कोण? आपण जिंकलेलो आहोत आणि आपण जिंकतच राहणार. फक्त आपण पराभूत मानसिकतेत गेलेलो आहोत, न्यूनगंडाच्या मानसिकतेत गेलेलो आहोत, हे मात्र अत्यंत चुकीचं आहे.
हं.
न्यूनगंडातनं बाहेर पडा. ब्राह्मण काही श्रेष्ठ नाही, त्यांनी म्हणून जरी ठेवलं
हं.
किती झाला भ्रष्ट तरी तिन्ही लोकी ब्राह्मण श्रेष्ठ, या म्हणणे हे फक्त उन्मादी किंवा वल्गन आहे, वल्गन आहे, खोटी वल्गन आहे, हे वास्तव नाही.
हं.
असं काही झालेलं नाही. तुम्ही शाब्दिकदृष्ट्या ग्रंथांमधनं, पोथ्या पुराणातनं हजार वेळा तेच तेच सांगून ब्राह्मण महात्म्य वाढवणं म्हणजे काही ब्राह्मण महान होत नाहीत. कारण एकही ब्राह्मण भारतामध्ये महान झाला असं आपल्याला दाखवता येत नाही.
हं. अ, खरं आहे सर, वेळोवेळी तुम्ही सांगत असता अ, खऱ्या इतिहासावर विश्वास ठेवला पाहिजे. आपला इतिहास हा मिथकांचा इतिहास बनून राहिलेला आहे, तर मिथकांवर विश्वास न ठेवता अ, पुराव्यानिशी त्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. अ, आपला पराक्रमी अ, पुरोगामी इतिहास प्रत्येकानं जाणून घेतला पाहिजे. अ, सर, अशीच काही शंका असेल किंवा प्रश्न असतील किंवा काही माहिती जाणून घ्यायची असेल तर पुन्हा एकदा निश्चित संपर्क करू. वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.